तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन Marathi ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज सकाळी सकाळी आपली जी भेट आहे ती बघाल तर दोन बॉटल दिसत आहेत. माडीच्या दुकानावर सकाळात सकाळच आपली भेट आहे, कारण माझे छोटे मामा गावी आले नव्हते. सो त्यांना आपण उद्या मुंबईला निघालो आहे तर माडी घेऊन जायची आहे सोबत. सो सकाळच आधी बोललो हे कामं आटपू, खावात गाड म्हणजे गावात खाली जाऊन जे कामं आटपून येऊ, मग व्यवस्थित नंतर पुढील घरातली कामं सगळी करता येतील आपल्याला. तर आपण आता वाटेवरच आहोत आणि एक पंधरा ते वीस मिनटं लागतात आपल्या वाडीपासून जिकडे माडी भेटते त्या वाडीत जायला, आपल्याच गावात आहे. सो तिकडे आता निघालो आहे आणि माझा थोडासा प्रयत्न राहील की आज मी तुम्हाला आहे ना माडीबद्दल थोडीशी माहिती त्या काकांकडून देण्याचा प्रयत्न करेन. बघूया आपण त्यांना वेळ आहे का, कारण गावातली माणसं आहेत, थोडा वेळ कमी असतो त्यांच्याकडे कामामुळे. सो पाच मिनटं जरी मला माहिती कव्हर करायला भेटली तुमच्यासाठी तरी खूप उत्तम गोष्ट राहील ती आपल्यासाठी, समजेल की कसा प्रकार असतो तुम्हाला देखील. सो मी सांगण्यात आणि त्यांनी सांगण्यात खूप फरक आहे. तर आपण खाली जाऊन थोडीशी माहिती त्यांच्याकडून मिळवण्याचा आज प्रयत्न करूया या व्हिडिओ. ती दोन बॉटल घेतली आपण, ते सांडलं नाही पाहिजे म्हणून काका प्लास्टिकची पिशवी देतात.
म्हणजे सांडली तर ह्याच्यामध्ये येईल, समजलं?
हां,
जर
कारण सांडली नाही पाहिजे. सांडली तर काय, आणि सांडते कुठून, जेव्हा तुम्ही प्लास्टिकच्या बॉटलमध्ये घेता आणि तुम्हाला एक दिवसापर्यंत ठेवायची असते तेव्हा असा होल मारावा लागतो. हां, तर झाली पॅक.
आता सांडली तर पिशवीत सांडेल. आणखी एक तुला वाटली तर पिशवी लाव त्याला.
हां, ते मी लावतो. आता थोडीशी मला माहिती सांगा माडीबद्दल, आपल्या गावात कशी येते, काय येते.
माडी म्हणजे आता काय आम्ही माडा माडावरती असं चढतो नारळाची, हां, त्याच्यावरती चढायचं.
हं, म्हणजे आपल्या नारळाचे जे माड असतं त्याच्यावर चढायचं.
चढल्यानंतर त्याला ती जी नारळाला नारळ धरतात ती पोळी अशी असते, ती पोय बंद घेऊन बांधायला लागतं.
बरोबर. हां, बरोबर.
बांधल्यानंतर तीन दिवसांनी तो गर आतला वरती टोपरं उडवायचं.
हां
टोपरं उडवल्यानंतर तो गर आहे तो आमचा आऊत असतं हत्यार म्हणून, त्याने ते पाटी एवढी गोल त्याला रिंग असते, त्याने ते चेचायचं, फटके द्यायचे त्याला गराला गराला फटके देऊन मग त्याला मग ते चार दिवसांनी मग कापायची.
हां, बरोबर. हां, बरोबर. घराला चार दिवसांनी कापा.
तीन दिवस फटके द्यायचे आणि चौथ्या दिवशी साधारण कापायची.
हां,
साधारण कापायची आणि त्याला मग थोडी थोडी एक एक थेंब थेंब अशी माडी येते वर.
हां,
माडी आल्यानंतर मग त्याला पात्या बांधायच्या. पात्या बांधल्या की ते मडकीत सोडा उतरवायची, म्हणजे त्याला पात्यांचा हे द्यायचा.
उतरवायचं. हां हां,
आणि त्याच्यानंतर मग ती कमी कमी पो थोडी थोडी कापत जायची, तशी माडी वाढत जाते त्याला.
वाढत जाते. आणि दोन प्रकारची माडी, एक गोडी आणि
हां, गोडी सक आजची गोडी, हां, आणि आजची शिल्लक राहिलेली ती कडक.
आजची गोडी. कडक.
आणि गोडी म्हणजे त्याला लावली की कडक गोडी म्हणतात त्याला, असं आहे.
कडक गोडी.
त्याच्यामुळे ते हे आहे. आणि खाली खाली जर आपला ब कापत गेलो की खाली दोन चार बाटल्या माडी निघते.
अच्छा, माडी निघते
हां, म्हणजे वाढत जाते ती, असं आहे.
असं.
सगळं काय निघालाच.
हा पूर्ण साफ कर.
माहिती आहे ये मामा, बरं क्लास दे इकडे.
हा हवा माहिती देईल पूर्ण ते.
मामाने अर्धी सांगितली आहे माहिती,
अरे मग आमचं आम्हाला पण टाक ना YouTube. आम्ही अंबरनाथला राहायला असून आम्ही इकडे गावामध्ये आल्यावरती आम्ही नुसतं माडीच पितो
आणि ती पण आपल्याच वाडीत भेटते, ते फक्त आमच्याच गावात भेटते.
आपल्या वाडीमध्ये.
ती भेटते ती आमच्याच गावात आहे. लोक कुठून कुठून घ्यायला येतात. मामा सांगायचे की राजापूरवरून लोक दोन दोन दिवस अगोदर फोन करतात.
राजापूरवरून त्या दिवशी मामाला किती पन्नास लिटरची मामाला ऑर्डर होती. आणि ह्या ह्या माडीने साईड इफेक्ट म्हणजे काही नाही आहे.
पन्नास लोक काय नाही.
तुम्हाला जर काय प्रॉब्लेम असेल तरी ह्या माडीने निघून जातो.
हां, मूतखडा वगैरे असेल काय.
मूत खडा वगैरे काहीच होणार नाही तुम्हाला, किंवा खाज येत असेल अंगाला ती पण खाज वगैरे सगळे निघून जाते. माडी शरीरासाठी चांगली आहे, ती काय असे हानिकारक नाही आहे.
हां,
या माडी प्यायला या.
या या. बघा दादांनी आता एकदम शुभ्र, एकदम फेस.
ही अशी माडी
आणि ज्या माडीला फेस नाही आहेत ना, ती अशी सगळी मिक्सचरवाली असते, त्याच्यात काहीच मिक्स नाही केलेले.
ही बघा. तुम्ही ही माडी जर आठ दिवस जरी ठेवली तरी हिच्यामध्ये तुम्हाला गाळ भेटणार नाही.
हां, गाळ अजिबात नाही आहेत.
आता आम्ही मुंबईला चाललेलो आहे, हे आमची मुंबईला जाण्यासाठी कॅन भरत आहे आम्ही.
बघा मामाने कॅन आणलाय, अजून एक होता.
हे बघा अजून एक कॅन आहे, तो मामा भरतोय तिकडे
मामा आता भरतायत तिकडे. असे कॅनच्या कॅन आम्ही घेऊन जातो. आम्ही सगळेच मुंबईला निघालो की आम्ही घेऊन जातो.
घेऊन जातो.
आता मी पण दोन बॉटल घेतल्यात, परत येईन संध्याकाळी दोन घेईन. आणि इथे जाऊन प्यायची एक वेगळीच मजा आहे. तो बघा दादा आता चढतोय फणस काढायला. आता मी तुम्हाला दाखवतो कोकणात फणस कसा उतरवतात.
व्हिडिओ बनवतोय फणस काढताना. ठीक आहे. हं, थांब, रशी देतो.
तिकडून चढतोय हा, इकडून आहे चढायला.
ठीक आहे, ठीक आहे.
रस्सी फणस उतरवायला ही अशी रस्सी तयार केली जाते. हे आता चढणार वरती बघा. सोडू काय? सोडू?
इकडे सर सरकव. हे सरकव.
सरकवलंय. देव रस्सी द्या, चला बांधा पटकन तिकडून.
पाऊस नाही आला बघ.
हा
हम्म, दे.
डबल केले. कोयता पाहिजे ना?
हम्म, कोयता द्या.
तो इथे पायाजवळ त्याला हे करेन ते.
बांधू का?
हम्म. साधारण बांधा.
हम्म, घे. खेच बरी.
सांभाळून उभं राहा. तुझा व्हिडिओ बनवतोय, व्हिडिओ मग टाकणार, पण आमच्याकडे रुपाडे कसा फणस काढतोय.
ही आडी आणली.
हम्म. हा फणस आहे ना, एवढे व्हायचे फणस पूर्वी.
हा ना.
एवढं एवढे.
हम्म. आधी एवढेच व्हायचे, आता आता वाढायला लागले पण मोठे होतात.
पिकतील ना? अरे पिकतील ना? एका हाताने रशी धर बरोबर, सटकेल नाही तर.
त्याने धरलंय, त्याने धरलंय. ते फुल आहे, ते नुसतं पण
अरे
आता उतरवला फणस असा. रशीला बांधला फक्त ठीक आहे तो व्यवस्थित, तो अंगावर पडता कामा नये.
हे बघा, आजची असा हातावर पडला, एवढी साईज.
हा घे, वरती घे.
त्याला चीक असा आहे ना, इथे सांडू द्यायचा, गळू द्यायचा, पिकेल तो. हा एक काढलाय. आपल्या घरातून आपली नदी पण दिसते. हाऊर आलाय
चल, तो काढतोय तसा मला.
कुठे कोयती कट केला, थेट कापला की असा पडतो लगेच. तर तो उतरवला. असा फणस ह्याच्यासाठी उतरवतात की डॅमेज नाही झाला पाहिजे, फुटला नाही पाहिजे, तुटला नाही पाहिजे. हे बघा, हा असा हातावर पडतं.
तो नाही ना काढायला मिळणार. तो काढतोय, तू घेऊन जातोस काय भाजीला वगैरे कशाला तरी? हा
नको बोलतात.
हा काढणार हा काठीने काढा, घेऊन जा, नंतर नेला तरी चालेल.
तर हाय कुठे? तिकडे आहे, तिकडे आहे.
मोठा आहे तो.
हा हाय मोठा आणि बरोबर एकाच फांदीवर आहे तो.
हा, ब- उभं राहायला जागाच नाही ना तिथे आहे.
बस ना आणि काढू तुला.
हा.
नको बस दोन.
अजून एक बॅकअपसाठी काढून घ्या.
कशाला?
तो वरती खराबच होणार, तो बोलतो काढू काय.
कुठे आहेत मोठा कुठे आहे?
कशाला दोन बस झाले.
तुला कधी पाहिजे तर घेऊन जा, मी सांगतो. तो मोठा आहे ना, तर एक दिवशी घेऊन जा तू काढून, तसं पाडून वगैरे.
झाले. आता ही अशी रस्सी खाली सोडली. रशीने ह्याच्यासाठी उतरवला जातो कारण तो फुटणार आणि आपटल्यावर आतमध्ये काळा डाग येणार वरती, म्हणून तो असा व्यवस्थित प्रकारे उतरवतात. कुठे हा आहेच नाही तिसरा फणस. अवकाश
हो काय थांब.
बोर्डचं घ्या,
थांब, माझ्या टाकशी थांब.
द्या मी पकडतो. सोडा सोडा.
चला तिकडे आहे पण तुला अडचणी नाही.
हम्म. हम्म. आणि इथे दहाच धरला हा. हा फणस वगैरे घेतला. आलो आपण मुंबईला पण आलो आम्ही.
Drop, pickup, drop.
हा पिकअप ड्रॉप सर्व्हिस होती मृणाल यांची.
Mrinal, चलो बाय गाईस,
हम्म. चलो चलो बाय
नीट जा.
bye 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 to
bye bye. सगळे नेतलं ना?
phone घेतलीस माझा?
फोन घेतली माझा फोन. चला
चपाती हा.
चल दादा खाली.
हा चल आलो चल.
दादा पकड.
थांब मी पकडतो ते.
चला आता काय ते सावकाश सावकाश बनवा. हो चलो बाय बाय.
चलो.
सावकाश बनवा आरामात.
हम्म. चला आता गाव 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 दहा दिवसाची सुट्टी कंप्लीट. मजा केली. आता हे सगळं आणलेलं. ए भाई इकडे इकडे थांब, ते पडलंय वाटतं.
एक मेन राहील काय?
आम्ही त्यांच्याकडून स्टॅपलर मारून घेतलंय.
हे हा ह्याच्या हिच्या अंगावरती ते माडी पडली.
काय हा माडी पडली. हे बघ एक ओलं झालंय.
ए इथे मागे आहे ती माडी.
हे बघ इथे, हे बघ दोन बॉटल, हे बघ हात लाव आणि ओलं झालं ते सगळं पडलं.
काय बोलतोय बघ, त्याच्यातून स्मेल असा येतोय ना भाई,
एक तुझ्या बापाला.
मला गाडीत आला होता आमलेला, पण मला काय बोलायचं नाही,
बसायचंय बसायचंय भाई.
हा ती एक बॉटल काकांना एक हिला आहे, कारण मला फोन करून काकांना सांगितलं होतं.
मला ते कळालं होतं.
Thank you माझी सोय
काकांना म्हणजे
मामांना
केल्याबद्दल.
पप्पांना ना.
याच्या मा हा
Thank you माझी सोय केल्याबद्दल.
हा माडीची सोय केली.
आज रात्री बस.
चलो बाय, मिलते मिलते.
कल सुबह सात बजे का शिफ्ट है और तीन दिन से सोया ही नहीं है मैं.
ए माँ कसम
तीन घंटा सोया है खाली, तीन चार घंटा.
क्या बात कर रहा है, मेरे को तो पता ही नहीं मेरा शिफ्ट क्या है. और मैं देखेगा रोस्टर खोल के.
तिकडनं खेच. हा पूर्ण अंगा पुढे घे तोंडावरून.
चलो घेतलं ना सगळं.
हा असं खेच खेच असं पुढे घे. हा आता तिथे कॉर्नरला रेड आहे.
चलो बाय बाय. मिल.